हायटेक शेतीचा नवा हुंकार या या माध्यमातून आपण आज शेतकरी पाचोरा तालुक्यातून जैन हिल्स या ठिकाणी भेटी देण्यासाठी आलो आहोत आणि या अ, भेटीच्या दरम्यान जो अभ्यास आपला होतोय याबाबत आपल्यासोबत पाचोरा अ, दिव्य मराठीचे शहर प्रतिनिधी पत्रकार न- नंदकुमार शेलकर आपल्यासोबत आहेत. अ, सर, काय सांगाल की या ठिकाणी तुम्ही जे अ, अनुभवताय याविषयी तुम्ही काय सांगाल?
आज अ, पाचोरा तालुका अ, येथून अ, आम्ही पत्रकार बांधव जैन हिल्स येथे अ, म- महोत्सवाच्या संदर्भामध्ये अ, अ, पाहणी दौरा करण्यासाठी आलेलो आहोत. इथं आल्यानंतर एक आगळा वेगळाच अ, अनुभव हा बघायला मिळतोय. निसर्गरम्य वातावरण, त्याच्यामध्ये जैन हिल्सच्या माध्यमातून साकारण्यात आलेले टिश्यू कल्चरचे प्लांट असतील, त्याच्यानंतर इरिगेशन असेल, अ, फ- फळबागा असतील किंवा अ, आपले अ, त्याच्यासोबतच पाईप्स, जे पाईप्स आपल्या शेतीसाठी खूप उपयोगाचे असतात ते पाईप्स असतील, या संदर्भात अ, खूप सारं म्हणजे अ, शिकण्यासारखं आहे.
फळ- फळबाग.
तर अ, माझे अ, शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आवश्यक भेट द्या आणि अ, जैन हिल्सनी जे अ, साकारलेलं एक भव्य दिव्य असं हे अ, शेती संदर्भातलं दालन आहे, या दालनात येऊन अ, शेतकऱ्यांनी अभ्यास करून आणि आपली शेती कशी अ, प्रगतशील करता येईल, क- वेळ कसा वाचवता येईल या संदर्भात अ, माहिती जाणून घेऊन आपले शेती अ, शेतीचे अ, म, अ, उत्पन्न उत्पन्न कसं वाढेल या संदर्भात या ठिकाणी अवश्य भेट द्यावी.
आवश्यक भेट भेट देऊन आप- आपल्या शेतीमध्ये आवश्यक भेट उत्पन्न